संघर्षाशिवाय यश नाही हे महाराष्ट्रातील आताच्या परिस्थितीवरून दिसून येतंय. गेले कित्येक महिने मराठा आरक्षणाचं घोंगडं भिजत पडलं. कित्येक आंदोलनं, मोर्चे झाले तरीही या आरक्षणाला काही मुहूर्त लागत नाहीये. अशातच आक्रमक मार्गाकडे होणारी ही वाटचाल शांततेच्या मार्गाकडे वळली. ती कशी? काय आहे हा शांततेचा मार्ग? कोणाला कसं आगामी निवडणुकीत पाडायचं? काय आहे ही जरांगे पाटलांची विधानं? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपले Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. गेले कित्येक दिवस मराठा समाज चिंताग्रस्त दिसतोय. कारण काय? तर न मिळणारं आरक्षण. याबाबत मनोज जरांगे पाटलांनी कित्येक आंदोलनं केली, मोर्चे काढले आणि आमरण उपोषणही केलं. यातच त्यांनी तेरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सरकारला मराठा आरक्षणाखाली मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची मुदत दिली. मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावे म्हणून शंभूराजे देसाईंनी त्यांच्या मागण्या मान्य करायचे ठरवले होते. यासाठी सगळे सोयरे अध्यादेश काढला होता. या अंतर्गत मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली. यासाठी तेरा जुलै पर्यंत जरांगेंनी मुदत दिली. आता ही मुदत दिल्यानंतर सरकार खरोखरच या मुद्द्यांवर मौन सोडणार का? या मागण्या खरोखरीच मान्य होणार का? असे प्रश्न जरांगे आणि संपूर्ण मराठा समाजाला पडले आणि त्यांनी बीड पासून शांतता रॅलीचे आयोजन केले. आता ही शांतता रॅली कशासाठी? आंदोलन, मोर्चे हे जास्त प्रभावी नाहीत का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आता आंदोलन, मोर्चे या झाल्या आक्रमक हालचाली. प्रत्येक वेळी आक्रमक पवित्रा घेऊनच प्रश्न सोडवले जातात का? तर नाही. म्हणूनच या शांतता रॅलीतून संपूर्ण समाजाला एकत्र आणावे, समाजातील मुलांच्या भविष्यासाठी एकत्र यावे यासाठीची ही रॅली. ही रॅली पाच टप्प्यात विविध जिल्ह्यांमधून काढली जाणार आहे. याची सुरुवात हिंगोलीतून झाली आहे. आता या दरम्यान मनोज जरांगे पाटलांनी भाष्य केलंय ते काय ते पाहूया. श्रीमंत राजकारणी मराठे हे आपल्या मदतीला येणार नाहीत. आपल्याला आपली रक्षा करायची आहे. आपले ऐकणारे एखादा ओबीसी निवडून आला तरी चालेल, पण मराठ्यांच्या विरोधात बोलणारा मराठा देखील निवडून येता कामा नये. जर यांनी मराठा आरक्षण दिले नाही तर येत्या विधानसभेला मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या एकालाही निवडून येऊ द्यायचे नाही. गेल्या वेळी फक्त पाडा सांगितले होते, पण यावेळी कुणाला पाडायचे त्यांची नावेच मी सांगणार आहे, असे मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. आता हे श्रीमंत मराठे कोण? तर ते म्हणजे प्रतिष्ठित राजकारणी व्यक्ती. मराठा आरक्षणाबद्दल त्यांना काहीही पडलेलं नाही. त्यांना या आरक्षणाचंही राजकारण करायचं आहे आणि त्यामुळे मराठा समाजाने आरक्षणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या नेत्यांना निवडून देऊ नये अशी भूमिका पाटलांची दिसून येते. सत्ताधारी केवळ खुर्चीचा उपयोग जनतेची माथी भडकवण्यासाठी करतायत. माझा जीव मी मराठा समाजासाठी पणाला लावलाय. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मी एकही इंच मागे हटणार नाही.
मी माझ्या मराठा समाजाच्या नेत्यांचाही आवाहन करतो, सरकारच्या बाजूने जाऊन समाजाचे वाटोळे करू नका. गोरगरिबांचे दुःख जाणा, त्यांना होत असलेल्या यातना समजून घ्या. जर तुम्ही समाजाच्या विरोधात भूमिका घेतली तर तुमचे घरी बसणे अटळ आहे, असा इशारा जरांगे पाटलांनी दिला. छगन भुजबळ यांनाच आम्ही विरोधक मानतो, बाकी ओबीसी नेत्यांना आम्ही आमचे विरोधक मानत नाही, कारण भुजबळ हे टोळीचे मुद्दाम आहेत. ओबीसी नेत्यांसोबत आमचे वैर नाही, त्यांना आम्हाला धरून राहावे. ओबीसी कार्यकर्त्यांनी मराठ्यांना त्रास देऊ नये. भुजबळ हे पक्के जातीयवादी आहेत. भाजप संपू लागली तरी फडणवीस भुजबळांना सोडायला तयार नाहीत, असे म्हणत त्यांनी भुजबळ यांच्यासहित फडणवीस यांच्यावरही टीका केली आहे. या शांतता रॅलीत पन्नास हजाराहून जास्त मराठा समाज एकत्र आलाय. त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा सरकारकडून गंभीरतेने घेतला गेला नाही तर जरांगेच्या नेतृत्वाखाली हा समाज उद्या सरकार पाडूही शकत असल्याची शक्यता नाकारता येणार नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.